नमस्कार, NAGARSANGHARSHNEWS मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुसल. महाड येथील चवदार तळ्याच्या परिसरामध्ये आंदोलन दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे छायाचित्र फाडून विटंबना केल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचा सर्वत्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील नगर तालुक्यामधील वाळकी या गावी भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या नेतृत्वाखाली एक आंदोलन करण्यात आले. या ठिकाणी जर का आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारण्यात आले, त्याचबरोबर त्यांचे धिंड देखील गावामध्ये काढण्यात आली. त्याचबरोबर जर का आपण पाहिलं तर एस पी ऑफिसला जाऊन दिलीप भालसिंग यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावरती गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली आहे.
मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद.
राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या छायाचित्र असलेले पोस्टर फाडल्याच्या निषेधार्थ नगर दक्षिण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या नेतृत्वाखाली वाळकी येथील भाजपाचे जिल्हा कार्यालयासमोर जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. आव्हाडांचे छायाचित्र असलेले पोस्टर यावेळी जाळण्यात आले. तसेच जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत धिंड काढण्यात आली. शरदचंद्र पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी बुधवारी केलेल्या आंदोलनादरम्यान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडल्यानंतर राज्यभरातून आव्हाड यांचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे.
अहमदनगर तालुक्यातील वाळकी या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेस जोडे मारून धिंड काढण्यात आली. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आलेल्या या आंदोलनादरम्यान मोठ्या संख्येनं जितेंद्र आव्हाड यांचे पोस्टर तयार करून वाळकी गावातून त्या पोस्टरला जोडे मारत धिंड काढून आंदोलन करण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्यासह शेकडोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनानंतर पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट शिष्टमंडळाने घेऊन आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज आपण पाहतोय, पूर्ण जगाला, देशाला त्यांच्या नावाचा गौरव आहे, महामानवांचा गौरव आहे, सगळ्याला त्यांचा आदर आहे. आपलं भारताचं संविधान ज्यांनी लिहिलं अशा महामानवाचा काल राष्ट्रवादी शरद पवार गट याचा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल आपण पाहिलंय की पूर्ण देशाने, जगाने आणि सर्व जनतेने पाहिलंय की महामानवाचा फोटो त्यांनी कसा फाडला आणि कसाच आपण एखादा कचरा टाकतो तसा तो कचरा टाकून दिला. या घटनेचा नगर जिल्हा भारतीय जनता पार्टी आम्ही सर्व पदाधिकारी त्या घटनेचा निषेध करतो. आम्ही आताच एस पीकडे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी जाणार आहोत. या ठिकाणी आम्ही त्याचा निषेध म्हणून मोठं आंदोलन जोडेमारो केलंय आणि पूर्ण जनतेतच त्या माणसाविषयी चीड आहे. मागे सुद्धा ते प्रभू श्रीरामाविषयी असंच त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं होतं, त्याला सवय लागलेली, स्वतःला प्रसिद्धी ठेवण्यासाठी कुठला नशा करतो तो माणूस आणि काय करतो याची त्याला भान राहिलेली नाही. अशा माणसाला मी तर म्हणतो यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि अशा माणसाला जनतेत, मी म्हणतो समाजात पुढारी म्हणून वावरण्याचा कुठलाही अधिकार नाही. आमचे राज्याचे नेते फडणवीस साहेब असतील, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब असतील, या सर्वांनी त्या घटनेचा, सर्वच लोकप्रतिनिधी त्या घटनेचा निषेध केलेला आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी जिल्हा भारतीय जनता पार्टी म्हणून त्याचा निषेध करतो. त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे आणि अशा याचा सर्व समाजाने अशा माणसाचा बहिष्कार केला पाहिजे अशी मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
आज या महाराष्ट्रामध्ये जे निंदनीय कृत्य झालेलं आहे, जितेंद्र आव्हाड यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो त्या ठिकाणी सर्वांच्या समोर हसत हसत फाडलेला आहे आणि म्हणून याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये कार्यालयासमोर आज या ठिकाणी तीव्र स्वरूपाचं निषेध आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता आमची मागणी खऱ्या अर्थाने एवढीच आहे की त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर अटक झाली पाहिजे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना आमचं सांगणं आहे की तुम्ही जितेंद्र आव्हाड यांना त्वरित निलंबित करा आणि जर निलंबित जर त्यांना तुम्ही केलं नाही तर याच्या मागं दुसरं संशयाचं दुसरं कारण या ठिकाणी तयार होईल आणि म्हणून ते सुज्ञ आहेत, ते निश्चितपणाने जितेंद्र आव्हाड यांना आपल्या पक्षातून निलंबित करतील असा विश्वास या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी वाटतो. आणि झालेल्या घटनेचा तीव्र स्वरूपामध्ये आज भारतीय जनता पार्टी आणि बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी यांच्या वतीने आज तीव्र निषेध या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे.
हा प्रसिद्धीसाठी इतका आपलेला आहे. त्यांनी महामानवाचा विचार न करता कचरा कुंडी जसं कागद फाडून टाकतो त्या पद्धतीने कागदाचे तुकडे करून असे फेकून दिले. त्याला कार्यकर्ते सगळं सांगत होते बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे त्यावर, पण हा लाचार कुत्रा इतका प्रसिद्धीला हबापलेला आहे की यांनी महामानवाची पर्वा न करता असा कचरा कुंडीत फाडून टाकतो त्या पद्धतीने फाडून टाकलेला आहे. ह्या भारताला नुसतं डोळे मारून नाही करायचं, याला अटक झाली पाहिजे आणि याचा पूर्णतः कार्यक्रम झाला पाहिजे अशी वाळकी गटाच्या वतीने व भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी त्याचा जिताउद्दीनचा निषेध करतो व शरद पवारचा सुद्धा निषेध करतो. अशा कुत्र्यांना बाहेर काढून टाका, पक्षात ठेवू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे कृत्य केलं त्याच्यावरती मी सगळं आपलं वाळकी ग्रामस्थांच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो.
कृत्य केलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमा फाडून जे घटना एकदम वाईट कृत्य केलं त्या घटनेचा मी पूर्ण तीव्र निषेध करीत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून त्याचा आम्ही पूर्ण अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत.
जितेंद्र आव्हाड यांनी जो काल घृणास्पद कर्तव्य केलं त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे निषेध व्यक्त करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतरत्न आहे, यांनी जी घटना लिहिलेली आहे ते भारतामध्येच काय परंतु सर्व जगामध्ये या घटनेचं कौतुक केलं जातं आणि या लिहिलेल्या घटनेच्या आधारे आपला देश आज चालतोय. परंतु काही लोकांनी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी एक छोटंसं नालायकसारखं वागणं आणि लोकांना काहीतरी राग निर्माण झाला पाहिजे आणि आपलं पुढं आपण आलं पाहिजे असं या ठिकाणी हे जितू आव्हाड जो आहे, त्याला जितेंद्र नाही म्हणायचो मी, हा जितू आव्हाड जो आहे याने एक टोकाची भूमिका घेतली, स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे घृणास्पद कृत्य केलेलं आहे. वास्तविक पाहता फोटो काढल्याने यांना जो प्रसिद्धी मिळालेली आहे ही प्रसिद्धी चांगल्यापैकीच मिळालेली आहे. याच्यामध्ये हे किती खालच्या प्रतीचे आहे, यांचं बुद्धी किती छोटीशी आहे याचं या ठिकाणी दर्शन झालेलं आहे. आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे देशासाठी योगदान आहे, जे भारता संपूर्ण भारतासाठी जगासाठी जे योगदान आहे हे कोणी ना करू शकत नाही. आणि अशा या महामानव माणसाला या ठिकाणी त्यांनी जे कृत्य केलेलं आहे, फोटो काढलेला आहे आणि जे पत्रकार बोलवलेले आहे त्याच्यामध्ये स्वतःचा मोठेपणा दाखवलेला आहे, त्याचा आम्ही सगळ्या गावाच्या वतीने निषेध करतो.
सर्व राजकर्त्यांनी या ठिकाणी राज्य केलेलं आहे आणि.
या राज्यकर्त्यांनी ज्या घटनेच्या आधारे सर्व नागरिकांना, त्यांच्या सर्व बंधूंना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून ही राज्यघटना लिहिली गेली आणि त्या राज्यघटनेच्या आधारे या सर्व लोकांनी या भारतावर राज्य केले. आणि सर्वात लांछनास्पद म्हणजे यांनी मनुस्मृतीचं दहन करताना माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राज्यघटनेचे शिल्पकार यांचा फोटो फाडला. हे फार दुर्दैवी घटना आहे. नुसतं निषेध करून चालणार नाही, तर यांच्या प्रतिमेला सर्वांनी जोडा मारावा आणि त्याचेच या ठिकाणी चित्रीकरण करण्यात यावं अशी मी विनंती करतो.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, अहमदनगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.